New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
विवाह समारंभासाठी जात असताना भरधाव चारचाकी वाहन पलटी होऊन झालेल्या अपघातात 70 वर्षीय वृद्धेचा मृत्यू झाला, तर 4 बालकांसह 10 जण जखमी झाले आहेत. हे सर्व संगमनगर तारदाळ येथे राहणारे आहेत. लालबी कुलबर्गी असे मयत वृद्धेचे नाव आहे. ही घटना इचलकरंजी नजीक यड्राव इथं दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास घडली. अपघातात जखमी झालेल्या तिघांना सांगली सिव्हिल रुग्णालयात हलवलं असून उर्वरितांवर IGM रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेची नोंद शहापूर पोलीस ठाण्यात झाली आहे. इचलकरंजी नजीक तारदाळ इथं राहणाऱ्या 4 बालकांसह 10 जण नियाज सनदी यांच्या चारचाकी गाडीतून विवाह समारंभासाठी नांदणी इथं जात होते. त्यांची गाडी यड्राव इथं पोचली असता चालक नियाज यांना गाडीचा ब्रेक फेल झाल्याचं जाणवलं. त्यामुळे त्यांनी भरधाव असलेल्या गाडीचा हँडब्रेक दाबला असता गाडी 3-4 वेळा पलटी झाली. या अपघातात जाकिया कुलबर्गी, जैबा कुलबर्गी, अस्लम मुजावर, अहमद अली मुजावर या 4 बालकांसह लालबी कुलबर्गी, माजिया सौदागर, स्वालिया सौदागर, आयशा मुजावर, अलिशा मुजावर, हुसेनबी संधी हे जखमी झाले आहेत. त्यांना नागरिकांनी तातडीनं IGM रुग्णालयात दाखल केलं असता लालबी कुलबर्गी यांचा उपचारांपूर्वीच मृत्यू झाल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलं. तर गंभीर जखमी झालेल्या तिघांवर प्राथमिक उपचार करून त्यांना सांगली रुग्णालयात हलवण्यात आलं. उर्वरित जखमींवर IGM रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघाताची माहिती मिळताच नातेवाईकांनी रुग्णालयात मोठी गर्दी केली होती.